श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1674व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण नवमी, रविवार, दिनांक 24 नोव्हेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी तसेच श्री आद्य शंकराचार्य जन्मोत्सव 1993चे काळात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आजकाल लोकांना धर्म न समजल्याने लोक समाजसेवा करण्याकडे वळू लागले आहेत. पाश्चात्य शिक्षण घेण्याकडे लोक जाऊ लागल्यानेच असे घडू लागले आहे. तसेच राज्यकर्तेही त्याच विचाराने वागू लागले आहेत. खरे पाहता समाजसेवेला ईश्वरी अधिष्ठानाची गरज आहे. त्यामुळे मनुष्याला त्याच्या वागण्यावर बंधन येते, मनावर दाब येतो. असे घडल्याने त्याची पाप करण्याची बुद्धीही कमी होते. उत्तम धर्माचरण करणे हा सुद्धा समाजसेवेचाच मार्ग आहे. जेव्हा आपण कुळाचार व्रतवैकल्य करीत असतो तेव्हा आपल्याकडून दानधर्म करणे चालूच असते. तसेच जेव्हा आपण उत्सव, भगवंताचे जन्मोत्सव, गुरूंचा जन्मोत्सव करीत असतो तेव्हा आपण त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करीत असताना अन्नदान करीत असतो. अन्नदानाचे वेळी जात पात धर्म वगैरे पाहिले जात नाही. आपण जेव्हा शिक्षणाचे कार्य करीत असतो व गरिबांना गरजूंना वैद्यकीय मदत देत असतो तेव्हाही आपल्याकडून समाजसेवेचेच कार्य घडत असते. तुम्हाला कोणालाही बाहेर जाऊन वेगळे समाजकार्य करण्याची गरज नाही. समाजकार्य करण्यासाठी बाहेर इतर खूप व्यक्ती व संस्था असतात, त्यांचे फक्त तेवढेच काम असते. अशा संस्थांचे आपसातही खूप वाद असतात व आर्थिक बाबतीतही गोंधळ असतो. आपण त्या मार्गाकडे जाण्याची काहीच गरज नाही. आज मूळ गरज अध्यात्म समजून घेण्याची व त्याचा प्रसार करण्याची खूप गरज आहे. धर्मशाळा बांधण्याची गरज नाही, तर गरिबांना गरजूंना अन्नदान करण्याची गरज आहे व तोच खरा पुण्याचा मार्ग आहे. मला सुद्धा इथे येऊन काही सुशिक्षित माणसं शिकवत असतात की तुम्ही शाळा काढायचा सोडून पाठशाळा कशाला काढत बसलात. परंतु हे सांगणे केवळ पुस्तकी ज्ञानानेच घडत असते. समाजसेवा जर कोणी करत असेल तर त्याने त्यात स्वार्थ व परतफेडीची भावना ठेवू नये.
तरच ती समाजसेवा फलदायी ठरते. समाजसेवा ही खऱ्याखुऱ्या गरजू माणसांपर्यंत पोचली तरच ती योग्य ठरते. तुम्ही सुद्धा तुमच्या दारात कोणी गरीब माणूस येऊन पैसे मागू लागला तर त्याला पुढे जा न सांगता काहीतरी देत जा. परंतु तुम्हाला जर कोणी मदत मागत नसेल तर त्याला मदत करत बसू नका. तो एक निरुद्योगच होईल. मानवसेवा ही काही वाईट गोष्ट नाही, परंतु ती करीत असताना त्यामागे ईश्वराचे अधिष्ठान असणे जरुरीचे आहे. सेवा मग ती कोणती असो, निष्कामच बुद्धीनेच ती केली पाहिजे. हल्लीच्या काळात निवडणुकीच्या सुमारास समाजसेवेचे, मानवतेचे प्रस्थ वाढलेले असते. त्यावेळी मते मिळवण्यासाठीही असे प्रकार चालत असतात. खूप ठिकाणी तर समाजसेवेचा उपयोग स्वतःच्या चरितार्थासाठीही समाजसेवेचे लेबल लावून केला जातो. तुम्ही सर्वांनी या अशा गोष्टींपासून दूर राहा. श्री आद्य शंकराचार्य जन्मोत्सव 1993. आपल्या आश्रमात यंदा श्री आद्य शंकराचार्यांचा जन्मोत्सव सुरू होऊन 10 वर्ष पूर्ण झाले आहेत. हा कार्यक्रम आपण आपल्या पद्धतीने साजरा करीत असतो. त्याची कुठेही पेपर्समध्ये जाहिरात आपण करीत नसतो. निरनिराळ्या विद्वानांना इथे बोलवून त्यांचे आपल्या धर्माबाबतीतले संस्कृतीबद्दलचे विचार प्रकट करून ज्ञानसत्र चालवित असतो. तसेच शास्त्री मंडळींनाही इथे आमंत्रित करून त्यांचे आध्यात्मिक विचार, श्री शंकराचार्यांच्या जीवनातील घटना व कार्य यांचे कथन करण्यास सांगत असतो. तसेच इथे चालू असलेल्या पाठशाळेतील मुलांच्या परीक्षाही याच काळात बाहेरील अध्यापकांना बोलवून घेतल्या जातात व त्यांच्या मार्कांप्रमाणे प्रगतीप्रमाणे मुलांना प्रशस्तीपत्रके व स्मृतिचिन्हांचे वाटप करीत असतो. यंदा श्री बळीराम शुक्ल शास्त्री, पुणे विद्यापीठातील ज्येष्ठ अध्यापक व श्री राम शेवाळकर, प्राचार्य नागपूर यांना इथे ज्ञानसत्रासाठी बोलावलेले आहे. प्रत्येक काळामध्ये ईश्वरी कार्याला विरोध करणारी माणसं निर्माण झालेली आहेत. त्यांचा त्रास अति झाल्यासच त्यांना सिद्ध पुरुष त्या त्या काळात शापवाणी उच्चारून त्या त्रास देणाऱ्यांना शासन करीत असतात. त्रास देणाऱ्या व्यक्ती पुन्हा भविष्यकाळात आणखी कोणालाही त्रास देऊ नयेत म्हणूनही शाप त्यांना द्यावा लागत असे. जेवढे मोठे कार्य अशा थोर पुरुषांचे असते तेवढा जास्त त्रास अशा थोर पुरुषांना समाजाकडून होत असतो. सिद्ध पुरुषांना शापवाणीचा जरी अधिकार असला तरी त्याचा उपयोग सारखा सारखा न करता केवळ खास अडचणींच्या प्रसंगीच करावा असा नियम आहे.
अशाच प्रकारचा संन्यासी व्यक्तीबाबतही एक संकेत आहे. त्यांनी कधीही अग्नी पेटवू नये व अग्नीचा स्पर्शही घेऊ नये. अग्नीच्या सहवासाने, स्पर्शाने मनुष्यास ऊब मिळते, म्हणजेच एक प्रकारची सुखाची भावना येत असते व दुसरे कारण म्हणजे अग्नीमुळे आरोग्य व समृद्धीचाही लाभ होत असतो. त्यामुळेच अग्निस्पर्श हा संन्यासी व्यक्तीला वर्ज्य समजला जात असतो. तुम्ही सर्वांनी आमच्यासारख्या सिद्ध पुरुषांची सतत सेवा करीत राहिले पाहिजे व आदरही बाळगला पाहिजे, कारण आमच्या साधुत्वाने तुमच्या कार्याला सदैव मदत होत असते. तुमच्यावर जेव्हा संकट येत असते अशावेळी गुरु सहवासाने आयत्यावेळी तुम्हाला अकल्पितपणे निर्णय घेऊन तुमच्या मुखातून उच्चार निघू लागतात व तुमचे कार्य केले जाते व संकटावर तुम्ही मात करीत असता. हे सर्व गुरुसहवासानेच घडत असते. गुरुकृपेने काही भक्तांना ईश्वराची स्तुती करण्याचे भाव येत असतात. ते भाव काव्यातून किंवा स्तोत्रातून करण्याची भावना येत असते. तुमच्या योग्यतेने तुमच्यावर आम्ही सिद्धपुरुष वेळ आली की कृपा करीत असतोच. व्यवहारातही आम्ही तुमच्यावर ठराविक मर्यादेपर्यंत मदत करीत असतो. जेवढा तुमचा भक्तिभाव दिसून येईल तेवढी कृपा आम्ही करत असतोच. इथे येणाऱ्या भक्तांचे सर्वांचे चांगलेच झाले आहे. इथे येणारे भक्त सर्व चांगलेच निर्माण होत असतात. त्यात कोणीही चोर दरोडेखोर तयार झालेला नाही. तसेच धार्मिक दंगलीत बॉम्बस्फोटापासूनही आपल्या एका भक्तालाही कसलाही त्रास झाला नाही की त्याचे जीवन घर संकटात सापडले नाही. टोपलीखाली नाग जसा असतो व टोपलीचे झाकण थोडे दूर केले की तो लगेच वर तोंड काढत असतो, तसेच या गुरुभक्तीच्या शक्तीचेही आहे. तुम्ही संकटात नुसती आठवण केली की ही शक्ती ताबडतोब बाहेर उफाळून येते व तुमची संकटातून मुक्तता होत असते. काही भक्त त्यांच्या शेतामध्ये घराच्या शेजारी पाणी लागावे म्हणून आम्हाला प्रार्थना करीत असतात. त्यांना आम्ही जमिनीवर जिथे पाणी पाहिजे तिथे श्रीफळ देऊन ते फोडायला सांगतो व नंतर पाण्याचा शोध घ्यायला सांगत असतो. तसे त्या भक्ताने प्रेमभक्तीने केल्यावरच त्यांना जमिनीत खूप पाणी लागते. भक्ताच्या भक्तिभावातूनच अकल्पित शक्ती निर्माण होते व भक्ताला हवे असलेल्या ठिकाणी भरपूर पाणी उपलब्ध होत असते. अन्यथा नुसते नारळ फोडून काही कोणाला पाणी असे जमिनीतून उपलब्ध होत नसते. तुम्ही तुमचे भाव स्थिर ठेवले व निरपेक्ष बुद्धीने त्या ईश्वरी शक्तीची सेवा केली तरी तुम्हाला तुमच्या पात्रतेपेक्षा अधिकच लाभ या चरणापाशी मिळतील.
अर्थात त्यासाठी तुम्हीही सर्वांनी शुद्ध, पवित्र, निर्व्यसनी राहणे जरुरीचे आहे. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला कोणालाही वाईट सवयी सोडायला न सांगता त्या सुटतात. ही ईश्वरी संगत तुम्हाला सुदैवाने लाभलेली आहेच. तीच तुम्ही काळजीपूर्वक सांभाळली तर तुमच्या सर्वांचे दैव नक्कीच उजळून निघेल. श्री गुरुदेव दत्त.